आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
ची लाईन चालू झालीच पाहिजे. इरुपगुट्ट्याची लाईन चालू, इरुपगुट्ट्याची लाईन चालू, इरुपगुट्ट्याला रस्ता, इरुपगुट्ट्याला रस्ता, इरुपगुट्ट्याला लाईन. ठीक आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम गावांची दयनीय स्थिती आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी, एटापल्ली, ना भामरागड, सिरोंचा तालुक्यातील अनेक गावांमध्ये आजही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. विशेषतः रस्ते, विद्युत पुरवठा आणि इतर पायाभूत सुविधा या गावापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. एटापल्ली तालुक्यातील इरुपगोटा गावातील नागरिकांनी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांना आमंत्रित करून त्यांच्या समस्या मांडल्या. डॉक्टर खुणे यांनी गावाला भेट देत रस्ते आणि एक वर्षापासून प्रलंबित असलेल्या विद्युत समस्यांवर खंत व्यक्त केली. राज्य सरकारला पायाभूत विकासाची मागणी. डॉक्टर खुणे यांनी राज्य सरकारकडे अतिसंवेदनशील आणि दुर्गम गावांमध्ये तातडीने मूलभूत सुविधा पुरवण्याची मागणी केली. तसेच इरुपगोटा व इतर गावांमध्ये विकास कामे पोहोचविण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे असल्याचे सांगितले. गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लोह खनिज उत्खनन होत असतानाही त्या परिसरातील गावांचा विकास रखडलेला असल्याचा त्यांनी निषेध केला. गावांचा सर्वांगीण विकास न झाल्यास सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही त्यांनी दिला.
आज आपण इरुपगोटा या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामध्ये दोन वर्षापासून अ, अ, राष्ट्रीय राष्ट्रीय मानवाधिकारचे ब- प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रणयभाऊ खुणे या ठिकाणी आलेले आहे.
राष्ट्रीय मानवाधिकारचे अध्यक्ष म्हण.
ह्या गावात अ, इलेक्ट्रिक संबंधाने काही विषय आहेत. ग्राम गावकऱ्यांनी त्यांना ह्या समस्या सांगलेल्या आहेत. तरी अ, या अ, गावातील लोकांना विद्युत सोय मिळावी याकरिता मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रणय भाऊ हे आपले अ, गावकऱ्यांना मार्गदर्शन करतील आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा निर्देश देतील.
एटा एटापल्ली हा या महाराष्ट्रातील अतिशय दुर्गम तालुका आणि एटापाई ता- एटापल्ली तालुक्यातील इरुपगुट्टा हा अतिशय दुर्गम भाग. माणसाच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहे त्यामध्ये रस्ते येतात, आरोग्य येते, सिंचन येतो, वीज येतो. तर या ठिकाणी इरुपगुट्टा या गावामध्ये एक वर्षापासून एक वर्षापासून लाईनचे खंबे आले आहेत, परंतु लाईनच नाही. एक वर्षापासूनची लाईट बंद आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की एक वर्षापासून सदर गावाला लाईनची व्यवस्था नाही आणि या गावाला कनेक्टिव्हिटी रस्ताच नाही. म्हणजे रस्ता सुद्धा या गावाला झाला पाहिजे आणि लाईन सुद्धा झाली पाहिजे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे का या गावाला माणसाच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, रस्ते, सिंचन, आरोग्य, त्याचप्रमाणे इथली लाईन सुद्धा लवकरात लवकर चालू करण्यात यावी आणि इथं रस्ता सुद्धा होण्यात यावा. आमची राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने, या गावकऱ्यांच्या वतीने हे शासनाला विनंती आहे की इथं लाईनची व्यवस्था लवकरात लवकर शासनाने करावी आणि रस्त्याची व्यवस्था.